Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. मिथुन काका सांगतात की मी पार्थला सांगणार आहे काव्याला डिवोर्स दे आणि तिला या लग्नातून मुक्त कर. तसेच मी नंदिनीला देखील जाऊन सगळं सांगणार आहे. तर दुसरीकडे नंदिनी काव्याला बोलते की जीवाला त्याच्या छातीवर कोरलेलं नाव कोणत्या मुलीचं आहे हे जेव्हा त्याला सांगायचं आहे तेव्हा तो सांगेल. मी त्याच्यासाठी जीवाला फोर्स करणार नाही. नंतर काव्या बोलते, जर तीच मुलगी तुझ्या आनंद निवासवर आली आणि ती तुझ्यासमोर हात जोडून भीक मागत असेल तर तू काय करणार? प्लीज माझ्या जीवाला सोडून दे, माझा जीवा मला परत दे, असं जर ती मुलगी बोलली तर तू काय करणार? तेव्हा नंदिनीच्या मनात शंका निर्माण होते की नेमकी काव्या तर ती मुलगी नाही ना? मग तुम्हाला काय वाटतं, नंदिनीला काव्याच्या बोलण्याने काही फरक पडला असेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lagna Nantar Hoilch Prem ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील पार्थ काव्या की नंदिनी जीवा कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.